येत्या 22 सप्टेंबरपासून जीएसटीमध्ये मोठे बदल होणार आहेत. या बदलांमुळे सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे amravati जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे अभिनंदन केले आहे. तसेच त्यांनी आगामी निवडणुका आणि स्थानिक राजकारणाबद्दलही महत्त्वाचे वक्तव्य केले आहेत. पाहूया डॉक्टर नितीन धांडे नेमके काय म्हणाले.
हा अतिशय ऐतिहासिक निर्णय आहे. स्वातंत्र्यानंतर सगळ्यात मोठा निर्णय कोणत्या सरकारने घेतला असेल तर तो जीएसटीमध्ये जे स्लॅब कमी केले तो आहे. सर्वसामान्य जनतेला सण उत्सवाच्या दिवसांमध्ये दिलेली सर्वात मोठी भेट आहे ही. पहिले वॅटच्या लागू करून वॅटच्या अंतर्गत भरपूर पैसे लुटण्यात येत होते. गुड गव्हर्नन्स टॅक्स लावल्यानंतर याच्यात कंट्रोल आलेला आहे. यावेळेस तर एक ऐतिहासिक निर्णय घेऊन मोदीजींनी ॲग्रिकल्चर सेक्टर म्हणा, फार्मसी सेक्टर म्हणा, डेली नीडचं सेक्टर म्हणा, याच्यावर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गुड गव्हर्नन्स टॅक्स कमी केलेला आहे. तुम्ही समजा एक एक्झाम्पल घेत असाल तर ट्रॅक्टर, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर, स्प्रिंकलर, मायक्रोन्युट्रियन्स, पेस्टिसाइड्स या सर्वांवर 12%वरून 5%वर टॅक्स झालेला आहे. तसंच एका टूथब्रशपासून तर एसीपर्यंत हे जे आपले डेली नीड्सच्या ज्या गुड्स आहेत त्या सगळ्यांवर 12%पासून तर 5%वर टॅक्स आणलेला आहे. तसंच इन्शुरन्स पॉलिसी जी आपली होती, मेडिकल इन्शुरन्स पॉलिसी, त्याच्यावर जीएसटी 0 केलेला आहे. बाकीच्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे त्या त्या गोष्टींवर टॅक्स त्यांनी गुड गव्हर्नन्स टॅक्स हा कमी केलेला आहे. ही एक फार मोठा निर्णय आणि जनतेच्या लाभाकरता एक सामान्य जनतेचा जो व्यक्ती विचार करतो, जो नेता जनतेचा विचार करतो, सामान्य जनतेचा विचार करतो, तोच व्यक्ती हा निर्णय घेऊ शकतो. खूप खूप धन्यवाद देतो मी मोदी साहेबांना की त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि आपल्या देशाच्या सगळ्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. मोदीजींची मी खूप खूप त्यांचं मी कौतुक करतो, तसेच आभार मानतो आपल्या ज्या देशाच्या फायनान्स मिनिस्टर आहे त्यांचेही आभार मानतो मी की त्यांनी दिवाळीच्या सणाच्या वेळेस शेतकऱ्याला, गरीब मजुराला, तळागाळातल्या माणसाला, तळागाळातल्या लोकांना हा एक मोठा गिफ्ट म्हणून त्यांनी हा दिलेला आहे. मला वाटते 80 ते 90, 80 ते 85% वॉर्डची रचना जी आहे ती मागच्यासारखीच आहे, त्यात काही जास्त बदल नाही आहे. थोडंफार इकडचे तिकडचे जे गल्ल्या असतील वगैरे ते कट केले आहेत त्यांनी. दोन वॉर्डमध्ये मला वाटते दोन प्रभागामध्ये थोडासा मोठा बदल झालेला आहे. तर हा बदल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिसिजन आहे, त्याच्यावर काय करायचा आमचा विचार चालू आहे.
तुम्हाला परत सांगतो की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा संघटनेचा पक्ष आहे. आम्हाला तुम्ही कोणताही प्रभाग द्या, तुम्ही कसंही प्रभाग द्या, आमचे कार्यकर्ते जे आहेत ते 12ही महिने आम्ही आमच्या election तयार असतो. आणखी प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये आमचं काम झालेलं आहे आणि काम सुरू आहे जोरात. म्हणून आमच्या पक्षाला, भारतीय जनता पक्षाला या रचनेमुळे फार फरक पडेल असं मला काहीही वाटत नाही आहे. राष्ट्रीय धोरणं जे आहेत, लोकहिताची जे धोरणं आहेत, त्याच्यामध्ये जनकल्याणची जी स्कीम्स आहेत, जे प्रोग्रॅम्स आहेत, ते सगळे आम्ही वर्षभर आधीपासून चालू ठेवलेले आहेत, ते चालूच आहेत. त्याच्यामुळे election आहे म्हणून आम्ही लोकांपाशी गेलो असा विषय नाही आहे. लोकांपाशी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नेहमीच असतो, त्याच्या दाराशी असतो, त्याची मदत करायला असतो. त्याच्यामुळे या महानगरपालिकेमध्ये वॉर्डाची रचना कशीही असो, आम्ही 50+ नगरसेवक घेऊन बहुमताने या महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकणार आहे.
तर हे होते भाजप शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांचे विचार. त्यांनी जीएसटी बदलांचे स्वागत करतानाच आगामी निवडणुकांसाठी पक्षाची तयारी पूर्ण झाल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांचा दावा आहे की यंदाही amravati महानगरपालिकेत भाजपाला मोठा विजय मिळेल. यावर इतर पक्षांची काय प्रतिक्रिया असेल हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.